बी नाही. ते पोरांना नुसते पाणी द्या, बाटल्या भरूनच ठेवत नाही. काही खरं नाही. आपणच बाटल्या भरा, आपणच सगळं करा. तो माणूस वगैरे असला तर ते कधी बाटल्या भरीत नाही आणि पोरं कधी बाटल्या भरीत नाही. मलाच भरावं लागेल. आज बाटल्याच भरून ठेवत नाही, जाऊ दे. सकाळी पाणी आलंच नळाला. हे मंदाबाई लक्ष सोबत बोललं तू झोपायला, अजून कोण येणार काय माहिती. एक तर कुत्रे एवढे भूक राहिले, मला तर भेव वाटत बाई चोरा चिलटायचं. म्हणून म्हणलं मंदाबाई म्हणलं घ्या बाई, मानावर नाही म्हणलं दोन दिवस घ्या मला झोपायला सोबती. ते कामाला माझ्याकडेच आहे. म्हणलं सोबती होई ना, गप्पा छप्पा मारता येईल. आले का बाई मंदाबाई नाही का? कोणी का आवाज येते ना मंदाबाई नाही? ये बाई, भाऊजी तुम्ही काय हो?
हा, तुम्हीच बोलेल मला.
अहो तुम्हाला कशाला?
कशाला म्हणजे झोपायला तुमच्याजवळ.
हो भाऊजी काय बोल राहिले तुम्ही?
अहो, तुम्ही तर म्हणे नवरा घरी नाही न सोबत या झोपायला.
आम्ही मंदाबाईला बोलिलं, तुमची बायको आहे ना तुम्हाला?
अहो तिला आहे ना ते काय म्हणते ना, रात्री दिसत नाही तिला.
काय म्हणजे राहता झालंय मंदिला बाई, आणि तिला तर कधी सांगितलं नाही मला.
हा, सांगितलं नाही?
नाही.
सातव्या महिन्यापासून लागेल तिला.
हा का?
आता ते काही सांगा नव्हतं मला, तिला काही गरजच पडत नाही तुमच्या घरी यायची रात्रीचं. हं?
आता कमालच झाली बाई. आता बोलेला बायाला झोपायला झोपते ना आला गडी माणूस.
म्हणजे गडी माणूस ओळखीच नाही का मी?
अहो तुम्ही कसं ओळखीचे शेजारी, शेजारी धर्म बी आहे आपला, पण असं गोधडीत कुठं?
हा, मग काय होत त्याला? काय होत?
अहो काय होतं म्हणजे
अहो उलटा माणूस बायापेक्षा माणूस संरक्षण जास्त करीन ना तुमचं.
कशाच?
ऐका आता तुम्हाला भीती वाटते म्हणून तिला बोलिलं.
हा हं.
तुम्ही बाया आणि ती बाया, जर चोर आला आणि दोन्ही बाया असताना तुम्ही काय करणार त्याचं?
हं.
तू एखाद्यावर घेईन माझ्या मारून, मग काय करायचं?
कोण कस का माझ्या मला आम्हाला काय हातपाय नाही काय?
चोर.
कुठून काढून चांगला?
अहो तुमच्या वाजता काढून घेतली एखादीने, एखादी चाकू लावला, आज समजा माया बायको लावला, तुम्हाला तुम्हाला देणार की नाही काढून, किंवा तुम्हाला लावलं तिला देणार की नाही काढून?
हा हं. नाही बाई, जीवापेक्षा जास्त आले काय म्हणून नाही बाबा.
मग ते दोघे दोघेतून एकीलाच धरीन का नाही?
हा
आणि मग काय माझ्या म्हणजे काय सोनं नेलं म्हणजे त्याची मजाच झाली ना.
हा हे खरंय. मला वाटलं.
अहो चोर सोनं चोराली का दुसरे माझ्या मारली, आणि त्या टायमावर ती मार नाही खायचं, धरला नाही जायचं.
हा बरोबर.
हा असं काही मग कसं का डोक्यात मग नाही तुमच्या
बरं ते जाऊ दे, ते दुसऱ्या गप्पा नका मारायचं तुम्ही, लाडी गुडी नका लावू मला.
काय लाडू बिडल्यावर.
मग
बरं चला आता मी लय दमेले, मग काय कर, चहा पाणी करतात का मग?
नाही चहा पाणी नाही काही नाही, तुम्ही थांबूच नका.
हे असं आहे आता घरी असतो तर दो दोन टाइम झाला असता आता.
काय?
चहा पाणी काय?
अहो, तुम्ही काय बोल राहिले भाऊजी असं?
अहो सवय मला झोपाच्या आधी प्यायची.
मग घरून चहा पिऊन यायचं ना तुम्ही.
पिलं पण मग हे जास्त ना थोडं बोर झालो ना चालू चालू.
मला ते अवघडच झालं.
हे काय हे काय केलं होईन ते?
बस, तुम्ही हात नकला बरं इकडे तिकडे मला.
अहो पाहू दे हो, लय भारी केलं.
ओ.
दाख दाखव मग.
काय?
हे दाखव ना.
अहो,
अहो इकडे आहे ना मला कानातलं दाख. अरे बाबा लयच भारी.
ते काय नवीन आहे का काही?
मंदिरला बिन करायचं आहे मला सांगा ना कुठे केले.
ते का? ती नाही कशाला करेल.
नेवाशाला.
हा.
शाला तेवढं लांब जायला पडू नका मला.
अहो, काय लय लांब आहे का आपल्यापासून पाच किलोमीटर?
हे कधी केलं?
हा.
काय आलं तुम्ही लय सोनं केलं हो.
अहो काय लय भाऊजी, हे पार मा बापान लग्नात दिले तसं आहे तेवढंच. हे तुमचं नाव तुम्हाला माहिती आहे मानावर कसं आहे, जातो पुढं काही कामाला.
कुठं लागणार गेलते तुम्ही?
नका बाई, माझ्या हात पाय पाहू, तुम्ही जा बरं इथून.
हे असे
काय करू तुम्ही? हो भाऊजी.
स्वेटर काढतो गरम राहिलं तुम्ही एक तर फॅन लावित नाही.
नाही बाई, आम्हाला बिल येतो, आम्ही फॅन लावत.
मग आता काय मारायचं का गरम आता?
आम्ही गरीब माणसं, एवढे बिल कुठून भरायचे सातशे न आठशे न हजार.
मग काय करू आता सांगा बरं तुम्ही.
अहो हे काय करू तुम्ही?
अहो मग फॅ फॅन लावता का?
हो भाऊजी. नाही नाही, पॅन तर नाही लावणार.
मग
तुम्हाला बाहेर जावं लागेल, बाहेर मस्त हवा चालू आहे.
नाही हो.
अहो तुम्ही कपडे नका ना काढू.
ऐका ना लय गरम होतो मला.
अहो भाऊजी, कोणी येईन तर काय म्हणणार?
अहो मला कपडे काढून झोपायची सवय वहिनी. तुम्ही काय असं काय येडवण करू राहिले मला काही समजा ना.
अहो पण तुमचं घर नाहीये.
घर माझं असो का तुमचं असो, घरी मी असं झोपणार तुमच्याजवळ असं झोपणार.
अहो हे कसं भाऊजी, कसं दम निघा ना असा?
मग बरमुडा आहे का आपला तुम नवऱ्याचा?
हा. काय आला? अहो काही येडे झाले का तुम्ही?
काय झालं आता?
तुम्ही पहिले ते कपडे उचला, निघा इथून.
नाही नाही असं नाही.
ते मंद पाटा.
अहो तिला शब्द दिले ती म्हणे तुम्ही जर वापस आले तसे आणि माझ्या मैत्रीण जर एकटं सोडलं तर मग पहा तुम्ही.
कसे? अहो पण हे असं काय आहे? अहो पण तुम्ही मला सोबती आले आणि तुमच्या बायकोला कोणी सोबती?
मा म्हातारा आहे, म्हातारी आहे, तिची जाऊ आहे, बाया आहे, एवढं चार चार माणसं काय गावाला जायले काय आमचे तुमच्यावानी?
अच्छा, एवढे माणसं.
म्हणजे मी तुमची मदत करायला तुम्ही मयच कुंडली काढून राहिली बाबा बाहेर.
नाही नाही, कुंडलीचं नाही, पण मग बायको सोडून कोणी कसं झोपायला जाईल हो दुसरीकडं?
अहो आता तुम्ही सांगा घरी कोण नाही, तुम्ही एकट्याचे म्हणले आलो काळजीनं मी. मग
हा, ही कोणती काळजी? म्हणजे नवरा घरी नाही म्हणून मी आलो काळजी ना.
मग आता बायाजवळ टाइमपास होतो मग आलो मी.
आपा भाऊजी, मी काही तशी बाई नाही बरं का, माझ्या संग नीट बोलायचं. तुम्हाला माहिती आहे, मी ते मागे ते याला किती हाणलं होतं.
मी जर गेलो या तर तुम्ही एकटेच राहसाल.
हा मी एकटे राहीन, पण हे असं नाही करणार मी.
मग
अहो दुसरा माणूस कसं माझ्या रगेत घालू मी?
नाही रग नका देऊ, मी तसं झोपन.
कसं?
तुम्ही तुमचीच रग घेऊन झोपा.
आणि तुम्ही म्हणले तर मग घेऊ शकतो मी असं.
मग ते तिकडे जाऊन झोपा तुम्ही, इथं नका झोपू. नाही तर मग इकडे उशाला झोपा माय. तुम्हाला राखणच करायचं,
आपण एक काम करू ना, असं आडवं झोपू ना.
तुम्हाला राखणच करायचं ना, मग तुम्ही मागच्या घरात जाऊन झोपा.
ऐक नाही, ऐका ना, आडवं झोपलं का तुम्ही इथं झोपा, मी इथं झोपत.
कसं?
असं जवळ येऊ ना एकमेकाच्या.
हं.
आता असं आडवं झोपलं का आपण मग जरा लांब लांब झोपू ना.
हा ते चांगलं राहील.
आहे का नाही?
हं.
हे घ्या तुमची तुमची.
नाही मी हे घेते, मला बी गरम राहिलं उशाला घेते मी.
तसं करता का?
हा आणि लांब लांब झोपा बरं का एकदम, कसं जेवढं सेफ राहील तेवढं चांगलं आहे. माग सारखं माग.
अहो तुम्हाला मी सल्ला दिला बरं, मी जर तसा असतो तर मी तुमच्या रागीत झोपला असतो का नाही?
हा बाई ते खरं आहे. नाही रग घ्यायचीच नाही अंगावर, त्याचा काय भरोसा नाही.
नाही, जाऊ दे मग, झोपू का मी?
हा मी पण झोपत.
बरं, हुकून चुकून पायाला पाय लागला तर ओरडू नका.
तिकडे फेका तुमचं
नाही, असं फाटकाच धरून सवय मला.
हं. बाई बिचारा झोपला बाई, पण मला काही झोप येईना. अवघडच आहे बाई, माणसं जात कसं काय लोकांच्या घरी गेली बाई झोपायला. मंदिर किती येडी आहे. तिला म्हणलं मला झोपायला कुशाला नवऱ्याला पाठवून दिलं. उद्या काही नाही दुसरं काही म्हणावं तिला. हे हे काय झोप नाही असं. भाऊजी भाऊजी नीट झोपा हो. हे हे काय मी पालथं म्हणतो आता का रातभर याच पान आहे का मला? हो भाऊजी,
हम्म.
अहो हे काय असं झोप नाही तुमचं?
डबल.
रामशाने काय दारू बिरू पिली का तुम्ही? इकडं कुठं भाऊजी? आम्हाला जागा नाही इकडं.
हम्म.
हो तिकडं, इकडं कुठं घुसू राहिले तुम्ही? हा भाई तुझ्या भाई बाबाला तर जागा पुरा ना अख्खी. हो तिकडं आखी गोदडी दिली सोडून चला इकडे. इकडं चांगला झोपा मारायला मला काही झोप येईना बाई. हिचे तरच माणूस आहेत.
भाऊजी, ओ अय, काय हो असं?
हं? काय?
हे हात पाय कुठं?
हो.
ओ भाऊजी, सारखं तिकडं.
हं. तुम्ही काय होईल झोपून द्या हो, तुम्ही कुठे मा कुठे तुम्ही?
अहो मी काही मांदावहिनी नाही ना.
कुठे तुम्ही?
बाई, सरका, सोडा मला.
हं?
सरका सरका तिकडं.
कुठे तुम्ही?
हे काय हो भाऊजी असं? हे काय झोप नाही का तुमचं?
हं? कुठे तुम्ही?
कुठे आहे म्हणजे काय माणसं दिसणार का तुम्हाला? तुम्ही उठून बसा बरं.
अहो हं.
हो भाऊजी, उठून बसा, झोपू बिपू नका, उठा.
अहो झोपू द्या वहिनी.
नाही झाली पाठ झाली, कोंबडं वरडतच.
उलट झोपला ना त्यांना असं होईल, तुम्ही आज झोपावर असं तुम्हाला तुम्ही नाही नाही ऐका तुम्ही, ते आहे ना उलट झोपलं माझ्या ध्यानात आलं, मी असंच होत आज झोपावर.
कसं? नाही नाही, मला कसंच नाही झोपायचं. असं झोपलं नाही होणार ना?
नाही नाही लगेच नाही, ते माझ्या ध्यानात आलं उलट झोपलं का मग असं अंगावर जात राहत होत राहतं. मग अंगावर घ्या मग काही नाही होत.
नाही नाही, मला नाही घ्यायचं आता.
नाही नाही अंगावर घ्या तुम्ही, तुम्ही तुम्ही घाबरता बोलते.
अरे भाऊजी बाई, सवय आली बाई या कामाला.
हं,
मला तोंडावर घेऊ द्या बाई.
हं.
काय हो भाऊजी, असं काय करू तुम्ही? ए बाई, ऐक. ओ भाऊजी, काय काय मग काय करू?
वहिनी ऐका ना. हां अहो लय मूड आला ना. हं?
काय?
घालू सटासट.
ओ काय बोलू राहिले असं?
ऐका ना, घालून द्या ना.
काय? ओ नका भाऊजी, असं काय बोलू तुम्ही? मला कसं तरी होतं बरं का.
हं? अरे बाप तुमचं एवढं मोठं पाहून मला लय मन झालं.
हां
द्या ना, लयच मूड आला मला.
काय पाहून म्हणता?
हं?
काय पाहून?
तुमची मोठी मोठी.
ओ भाऊजी, असं नका बोलू, सारखं बरं तुम्ही.
या ना वहिनी, आता नाही सोडणार.
अरे भाऊजी,
घालू घालू सटासट.
हा एकदाच ना भाऊजी.
हं.
आ आ आ हा ऐक ऐक ओ भाऊजी सोडा. ओ भाऊजी, आ आ भाऊजी सोडा.
थांबा ना थांबा ना, दर्शी का दर्शी
सोडा सोडा. बस ना भाऊजी, आता किती पाय बस ना. ए बाई ग, अहो तुमची कमाल आहे ग बाई. बाई भाऊजी, अहो काय माणूस आहे का काय तुम्ही? हा तुमचे तुमचे कपडे घालून घ्या बरं आता.
का
अहो, असं कुठं राहतं का एवढं? हा
काय आहे ना, तुम जवळ आले मनच नाही आवरलं वहिनी.
अहो पण मग सारा रातभर तेच चालू आहे ना आता.
कुठं सांगा, मला तर लय फुल झोप लागेल होती, पण सकाळी सकाळी मला असा भास झाला ना, ती सवय मला घरी सकाळी सकाळी.
मग काय बाई, आता जेवण गेला का बाई?
मी गरिबी आहे ना, तुम्हाला नाही म्हणलं तर सटासट.
अहो पण ती तुमची बायको आहे, तुम्ही साठासाठ करा नाही तर कसं करा.
हो पण मग त्या जवळ आले मन नाही आवरलं ना. बरं ऐका ना, तुम्हाला किती दिवस सोबत लागेल?
नाही नाही, मानावर येणार आहे आता, सकाळीच येणार आहे.
हा नाही ना, आजची रात्र हं?
नाही हो भाऊजी, सकाळी येणार आहे मानावर.
अहो लयच मजा आली.
तुम्ही जा आता.
सांगू नका बरं का तुम्ही म्हणजे आपल्यात काय झालंय ना, ध्यानात नका ठेवू.
नाही नाही नाही, मी काहीच नाही सांग. हे का सांगासारखं का लाज वाटत नाही का मला काही? कोणालाच नाही सांगणार मी, कोणा काही पाहिलं बी नाही.
हा येऊ का मग?
हा. हा जा. दार लोटून घ्या बरं भाऊजी.
येऊ का मग रात्री?
हा हा. नाही नाही, आता नाही, मानावर येणार आहे आज.
अं, मजा आली होती हो.
हा, खायची माझ्या जंगीच्या निघा. चांगलं पडकला असता, त्याला सांगितलं मानावर येणार म्हणून. नाही तर म्हणे मी लगेच उ- उद्या येतो म्हणे अजून, आणि किती दिवस तुमचा नवरा नाही येणार. ह्याला वाटलं रोजच जाय तुम्ही बकुळा वहिनीला सोबती, बकुळा यायला सोपीची सगळ्याला. मंदीची गलती आहे याच्यामध्ये. तिला म्हणलं होतं बाई तू ये सोबती, तर तिने नवऱ्याला पाठवलं. तिचा नवरा किती का चाटला.